SANGLI जिल्ह्यात गेल्या 5 वर्षांच्या तुलनेत 2023 या वर्षात खून, चेन स्नॅचिंग, अत्याचारांच्या घटनेत वाढ झाल्याचं चित्र आहे. तर दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न यासह गंभीर गुन्ह्यात घट झाली. मालमत्ता संदर्भातील गुन्ह्यांचा तपास तातडीनं लावावा यावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले आणि त्यातील आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. रिलायन्स दरोडा प्रकरणी चोरीस गेलेले लाखोंचे ऐवज जप्त करण्यात लवकरच पोलीस यशस्वी होतील असा विश्वास व्यक्त करून मागील वर्षातील गुन्ह्यांमध्ये अपहरण आणि बलात्कार यामध्ये वाढ झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी पत्रकार बैठकीत दिली. डॉक्टर तेली म्हणाले, गेल्या 5 वर्षांच्या तुलनेत जिल्ह्याच्या खुनाच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. जिल्ह्यात मागील वर्षी झालेल्या 69 खुनापैकी 10 खून जमिनीचे वाद आणि पैशाच्या कारणावरून 17 खून झाल्याचं निष्पन्न झालं. जे आरोपी पोलीस रेकॉर्डवर परागंदा आहेत त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शोधण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाणार आहे. जिल्ह्यात घडलेल्या संवेदनशील गुन्ह्यांमध्ये रिलायन्स ज्वेल्स दरोडा, कर्नाळ रोडवरील दरोडा, कवठे महांकाळमधील दरोडा यासह अनेक गुन्हे उघडकीस आणले आहेत. मालमत्तेच्या गुन्ह्यातील एकूण 6,74,19,682 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ऑनलाईन फसवणूक झालेल्या 310 तक्रारीमध्ये एकूण 68,81,740 रुपयांपैकी 52,50,677 इतकी रक्कम फिर्यादींना परत मिळवून दिली. त्याचबरोबर 13,55,27,000 इतकी रक्कम गोठवण्यात आली. 5 वर्षाची तुलना केल्यास मागील वर्षी दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, घरफोडी, चोरी, दुचाकी चोरी आदी घटनांमध्ये घट झालेली दिसत आहे. चोऱ्यांच्या प्रमाणात घट होण्याच्या उद्देशाने गस्त घालण्यासाठी 48 बीट मार्शलची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांना नेमून दिलेले काम ते नेटकेपणाने करतात की नाही हे पाहण्यासाठी ई-बेट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कार्यालयात बसून पोलीस अधिकारी लक्ष ठेवून आहेत. काम चुकारपणा करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांना योग्य ती समज देण्यात आलेली आहे. बेसिक पोलिसिंगला प्राधान्य असून यावर्षी देखील गुन्हे कमी व्हावेत यासाठी पोलीस प्रयत्नशील राहणार आहेत. 2023मध्ये 5 टोळ्यांना मोक्का लावण्यात आला असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. SANGLI चे पोलीस अधीक्षक तेली यांनी सांगितले.
SANGLI जिल्ह्याचे 2023चं क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर संदर्भातला एक डिटेल आढावा आज सर्वांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकंदरीत असं आढळून येतोय की मालमत्तेसंबंधी जे गुन्हे आहेत त्यामध्ये मागील 2023मध्ये 2022ला कम्पेअर केले तर घट झालेले आढळून येतोय आणि ही अत्यंत चांगली बाब आहे. घट होताना जे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्याच्या डिटेक्शनमध्ये वाढ झालेली दिसत आहे. त्याचाच अर्थ मालमत्तेच्या गुन्हेमध्ये पोलिसांची अत्यंत चांगला वचक इथं आढळून येतोय. त्यासोबत बॉडी ऑफेन्सेसमध्ये जे मेजर हेड आहेत, मर्डर या हेडमध्ये वाढ झालेले दिसते. त्या व्यतिरिक्त खुनाचा प्रयत्न असतील किंवा इतर बॉडी ऑफेन्सेस यामध्ये घट झालेले दिसत आहे. त्यासोबतच NDPSचे कारवाई असतील किंवा इतर जे प्रतिबंधक कारवाई असतील, या सर्व याच्या हेड्स अंतर्गत आमची चांगली कारवाई या मागील वर्षामध्ये झालेली आहेत. नक्कीच काही चॅलेंजिंग ऑफेन्सेस 2023मध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये रिलायन्सवरील दरोडा असतील किंवा नालसाब मुल्ला यांच्या मर्डर असतील किंवा जतचे ताड प्रकरणाचे ताड यांचा मर्डर असतील, या 3 गुन्हे चॅलेंजिंग होत्या. ते नक्कीच आम्ही खूप सिरियसली घेऊन या गुन्हे डिटेक्ट करण्याचा आणि आरोपी अटक करण्याचा प्रयत्न केले. तिन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि 2 गुन्ह्यांमध्ये रिलायन्स दरोडा आणि जतचे ताड प्रकरण यामध्ये काही आरोपी अटक करणं अजून बाकी आहे, त्यावर आम्ही प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आमची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये नवीन SP ऑफिसच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेले आहेत आणि 3 पोलीस स्टेशनचे कन्स्ट्रक्शनचं काम आता गतीने चालू आहे. त्यामध्ये आटपाडी असतील आणि कुंडल असतील आणि कडेगाव असतील, असे 3 पोलिसांच्या बांधकामाचे काम चालू आहे. नवीन SP ऑफिसचं लोकार्पण सोहळा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि एकंदरीत पाहता 2023मध्ये क्राईम आणि लॉ अँड ऑर्डरवर चांगलं काम SANGLI जिल्हा पोलिसांकडून केलेल्याचे आढळून येतोय. मी सर्व SANGLI जिल्ह्याच्या नागरिकांना आणि पत्रकार बंधूंना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.